महाबळेश्वरच्या कुशीत वसलेल्या वारसोळी देवगावांमध्ये श्री वाघजाई महाकाली व विठ्ठल रुक्माई मंदिराचे उद्घाटन, जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठापना, कलशारोहण सोहळा उत्साहात पार पडला. संपूर्ण पूजाविधीचा कार्यक्रम सूर्यकांत महाराज माझगावकर यांच्या हस्ते तर अशोक महाराज गिरी यांच्या हस्ते कलशारोहण करण्यात आले. तीर्थक्षेत्र पंढरपूर पासून क्षेत्र महाबळेश्वर वारसोळी देव येथे वाजत गाजत देवीच्या मूर्ती आणण्यात आल्या. या निमित्ताने 3 दिवसाच्या या सोहळ्यात अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला संपूर्ण गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ आणि सर्व तरुण पिढी चाकरमानी उपस्थित होते. तसेच खास करून माहेरवाशिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या. कार्यक्रमाला मदत व पुनर्वसन मंत्री आमदार मकरंद पाटील यांनी शुभेच्छा भेट दिली. तर माथाडी नेते नरेंद्र पाटील कलशारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. त्यांनी गावकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी 105 गाव समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर महाकाली यात्रेनिमित्त आमदार शशिकांत शिंदे यांनी सदिच्छा भेट दिली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
सध्या आम्ही महाबळेश्वर तालुक्यातील वारसोळी गावी आहे. या ठिकाणी विठ्ठल रुक्माई तसेच वाघजाई महाकाली या मंदिराचा उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठाना सोहळा असा उत्साहात पार पडलेला आहे. निश्चितच आपण पाहू शकता या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे भाविक भक्तांची. या कार्यक्रमाला माथाडी नेते नरेंद्र पाटील, त्याचप्रमाणे या विभागाचे आमदार आणि मंत्री मकरंद पाटील आबा तसेच शशिकांत शिंदे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
वाघजाई महाकाली देवस्थान विठ्ठल रुक्माई मूर्तीची प्रतिष्ठापना आणि मंदिराचं जीर्णोद्धार कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. ग्रामस्थांच्या लोकवर्गणी पुढाऱ्यांच्या मदतीनं आज या सगळा कार्यक्रम संपन्न होत असताना खूप आनंद होतोय. आणि या कार्यक्रमाला माझ्यासोबत माथाडी युनियनचे नगरसेवक रविकांत पाटील, आमचे सगळे वारणार कार्यकर्ते, आमचे दानाबंदरचे कार्यकर्ते, मूळचा डोंगरी भागातला जो शेतकरी वर्ग आहे हा माथाडी कामगार म्हणून मुंबईला राहिलेला आहे, ज्यांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांना या कामगार चळवळीमध्ये साथ दिली, स्वर्गीय शिवाजीराव पाटलांना साथ दिली आणि आज संघटनेमध्ये आम्हा लोकांना साथ देतो याचा आम्हाला आनंद आहे. माझ्याकडे महामंडळाची जबाबदारी आणि मी या ग्रामस्थांना विनंती केली की आपण महामंडळाच्या योजनेअंतर्गत लाभार्थी बना आणि महामंडळाचा लाभ घ्या. मी सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी मनापासून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी वारसोळी या गावी असून या ठिकाणी वाघजाई महाकाली तसेच विठ्ठल रुक्माई मंदिराचा जीर्णोद्धार उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता या सर्व माहेरवाशिन्या आहेत आणि जवळपास नाही म्हणताना एक 200 ते 300 माहेरवाशिणी या ठिकाणी आलेले आहेत मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्यानिमित्त आणि अतिशय त्यांच्या चेहऱ्यावरचं हे हास्य आनंद पाहू शकता की आपण माहेरात जातो तेव्हा एक आगळाच वेगळा आनंद चेहऱ्यावर बघायला मिळतो. आणि या माहेरवाशिणींचा मी काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
माझं नाव आशा पांडुरंग शेलार आहे. मी वागदरे गावावरून आली. मी माहेरपासून आलेले आहे इथे. आणि आज वारसोली देवीच्या वाघजाई महाकालीचा जीर्णोद्धार होता आणि खूप छान प्रकारे हा कार्यक्रम पार पडला आणि माहेरवासींना खूप छान प्रकारे सन्मानाने आणि आदर पुरस्कार देऊन आमंत्रित केलं होतं. त्याबद्दल वागदरे वारसोली देव या गावाचे मी खूप खूप आभारी आहे.
आज आमचा वारसोदेव या गावाल्यांनी खूप छान सन्मान केल्याबद्दल त्यांचे खूप आभारी आहे आणि आम्ही माहेरवासिनी आहोत. आम्हाला खूप आनंद झाला आहे बोलवल्याबद्दल. धन्यवाद.
वारसोळी गावाला आल्यानंतर
खूप छान वाटलं. माझं नाव लता दिलीप कदम. मी माहेरवासीन आहे आणि खूप माहेरवासिनींचा चांगला यांनी सन्मान केला आहे.
वैष्णवी आनंद कदम. मला ह्या गावात कालपासून खूप आनंद वाटला आणि सकाळीपासून तर खूपच छान आमचा सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
श्री वाघजाई महाकाली व श्री विठ्ठल रुक्माई मंदिराचं भव्य उद्घाटन सोहळा होता आमच्या गावामध्ये. आमच्या गावातली सगळे ग्रामस्थ मंडळांनी खूप आनंदाने हा सोहळा पार पडलेला आहे आणि आमच्या महिला वर्गाने पण त्यांना साथ दिलेली आहे आणि प्रमुख पाहुणे उपस्थित होते. त्यांनी त्यांचा वेळ काढून इथं आल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद बोलेल आणि आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांना आभार मानते आणि ग्रामस्थांचं पण मी आभार मानते की त्यांनी खूप पुढाकाराने हे सोहळा पार पाडलेला आहे.
या ठिकाणी आज आमच्या गावामध्ये त्या वाघजाई मंदिरात पांडुरंगाच्या मंदिराचा 2 वर्ष जीर्णोद्धार चाललेले. 2 वर्षे खरोखर आमच्या सर्व ग्रामस्थांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीची आज चीज झालेली आहे. आज भव्य दिवस असा 3 दिवस झाला कार्यक्रम चालू आहे आणि आमच्या गावामध्ये माहेरवाशिणी असू किंवा आणि कोण देणगीदार असू, सगळ्यांनी आम्हाला भरपूर असं सहकार्य केलं आणि त्याच्यामुळं हा एवढा मोठा भव्यदिव्य कार्यक्रम आज झालेला आहे. कालपासून सर्वांनी अगदी सर्व प्रकष्टानं सर्वात सहभाग घेतला आणि सर्व कार्यक्रमामध्ये उत्तम झाला. तर आलेल्या सर्व भाविकांचं मी ग्रामस्थावतीनं सर्वांचं अभिनंदन आणि मनोव्यक्त करतो.
आदरणीय जीजी कदम यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आमचे वारसोळी गावची पवित्र भूमी आणि ही भूमी अशी आहे की गेली 50 वर्ष या भूमीमध्ये महान संतांचं पदस्पर्शाने पावन झालेल्या या वारसोळी गावामध्ये गेले 2 वर्ष या तरुणांच्या अथक प्रयत्नानं आमच्या वारसोळी देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार, पांडुरंगाचा जीर्णोद्धार मंदिराचा हा अथक प्रयत्नानं पूर्णतेला गेला आणि या ठिकाणी माहेरवासी ग्रामस्थ बाहेरून आले सगळं पै पाहुणे या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यामुळंच हे आज आम्ही यश मिळू शकतो. म्हणून या सर्वांचं मी हृदयापासून मनापासून हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो.
नमस्कार, ग्रामस्थ मंडळ वारसोळीदेव या वतीनं मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज 2 वर्ष झाली महाबळेश्वराच्या कुशीत छोटंसं गाव वारसोळीदेव या गावातील ग्रामदैवत वाघजाई महाकाली देवी आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जीर्णोद्धार कार्यक्रम आज पूर्णत्वास गेलेला आहे. देणगीदार, सर्व भागातील देणगीदार, दानशूर व्यक्ती, माहेरवासीन या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि इथे आलेल्या भाविक भक्तांना.
ग्रामदैवत श्री वाघजाई महाकाली आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जीर्णोद्धार गेली 2 वर्ष काम आम्ही ग्रामस्थांनी घेतले होते, आज ते पूर्णत्वास गेले. राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक लोकांनी माहेरवासी यांच्या अथक परिश्रमाने आणि ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नातून हे मंदिर पूर्णत्वास जातं. आजच्या या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री माननीय आमदार मकरंद पाटील तसेच आमदार शशिकांतजी शिंदे साहेब, आमदार पिनाकी पाटील साहेब यांच्या उपस्थित हा उद्घाटन सोहळा पार पडत असताना 105 गाव समाजामध्ये समाज बांधव तसेच माहेरवासी महिला मंडळ यांच्या उपस्थित आजचा उद्घाटन सोहळा पार पडत आहे. मी सर्व समाज बांधवांना, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक या सर्वांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आम्हाला सर्वांनी पाठिंबा दिल्याबद्दल त्यांना ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप धन्यवाद.